आमचं एवढंच आहे, भगवा रंग हा भ-, या भगव्या रंगामध्ये न्हावून निघणारे सर्वजण या भगव्याशी, खरं म्हणजे आमचा रंग भगवा आहे आणि मी मगाशीच म्हटलं भगवा रंग कुणाचा द्वेष दुश-, आणि दुस्वास करणारा नाही, कुणाच्या विरोधातला रंग नाही, ज्याने त्याने ठरवावं. पण सगळ्यांना मी आजच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा देतो. कुणाच्याही बद्दल मी राजकीय भाष्य करणार नाही. बुरा न मानो होली है.
सर, तुमच्याकडे देखील काही लोक येणार आहेत, तिकडनं तिकडनं तुमच्या भगव्याकडे येणार आहेत काही लोक, खूप हालचाल सुरू आहेत, काय सांगाल?
हिंदीमध्ये.
खूप लोक येतातच आहेत रोज, त्यांचं मी स्वागत करतोच आहे. त्यामुळे हे भगव्याकडे जो काही ओढा आहे तो सुरूच आहे, तो आणखी वाढणार आहे, कारण शेवटी आम्ही सोबत सगळ्यांना घेऊन जाणारे लोक आहोत.
ज्या ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे सभा घेतात या मिटिंग.
होळीमध्ये काही बुरा न मानो होली आहे, सगळे त्याचा आनंद घेतात, प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने आनंद होतो. पण आमचा रंग भगवा आहे. आता भगवा रंग ज्याला परवडेल, भगवा रंग ज्याला आवडेल त्याने सोबत यावा.
पुन्हा काय करतोय यार अक्षय? थांब.
आणि या भगवा रंग हा हिंदुत्वाचा रंग आहे, भगवा रंग हा वैश्विक आहे, भगवा रंग, भगवा रंग हा सनातन हिंदू धर्माचा आहे, हा वैश्विक रंग आहे. आणि त्यामुळे हा भगवा रंग कुणाचा द्वेष करणारा, हा दुस्वास करणारा नाही, तर सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे.
पुसायला लागेल. हा बस.
त्यामुळे ज्यांना कोणाला वाटेल या भगव्या रंगामध्ये न्हावून निघावं आणि सोबत यावं, अशा प्रकारच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
तर जयंत जयंत सर जयंत पाटील सध्या कुठल्या रंगात जातील?
सर, तुम्हाला पण एक पुरस्कार.
एक तर भाजपच्या या महायुतीच्या या गुलाबी रंगाच्या अजितदादांच्या.
बघा, जयंत पाटील हे अतिशय परिपक्व नेते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी राजकारणामध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे ते अतिशय सीझन्ड आहेत पॉलिटिशियन.
दाबू गळा दाबू दाबू.
आणि त्यांचा अंदाज असं जे काही वर्तमानपत्रामध्ये जे काही मीडियामध्ये सुरू आहे, मला वाटतं त्यांचा अंदाज लावणं कठीण आहे. आणि ते पवार साहेबांच्या सोबत आहेत. आणि आज आमच्या विरोधी पक्षात जरी लोक कमी असले, विरोधी पक्षाचा नेता बनण्या इतके जरी संख्याबळ नसलं तरी विरोधकांना आम्ही अंडर एस्टिमेट करत नाही, विरोधकांना कमजोर आम्ही समजत नाही. शेवटी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ही रथाची दोन चाकं आहे. आणि म्हणून बाळासाहेबांचं सांगणं असायचं, चांगल्याला चांगलं म्हणा. आणि आम्ही जर सरकार चांगलं काम करत होतो तर चांगलं म्हणा, जिथं काही चुकत असेल तर नक्की तिथे सूचना करा, अशी आमची भूमिका आहे.
तर संजय राऊत असतील, उद्धव उद्धव ठाकरे गटातील लोक आता या ठिकाणी येत आहेत.
नाही नाही, अरे जे काय येत आहेत त्याचा विचार केला पाहिजे ना.
येत आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांना भगवा रंग, हिंदुत्व, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार हे पटतायत म्हणून येत आहेत. विकासाचा अजेंडा आमचा आहे. फक्त राजकीय भाष्य आम्ही करत नाही, राजकीय आरोप प्रत्यारोप करत नाही. आम्ही विकासाचा सप्तरंग पुढे नेण्याचं काम करतोय. त्या विकासाच्या सप्तरंगामध्ये येत आहेत सोबत.